नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीची आषाढ स्पेशल रेसिपी करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी गूळ घेतला एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि गॅसवरती ना हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी करून घ्यायचं आहे, अगदी विरघळू द्यायचं आहे. आणि बघा, एका भांड्यामध्ये मी 1 ते 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. तर हे छान तेल मोहन घालत आहे, तेलाचे मोहन घालत आहे, म्हणजे गरम गरम तेल केलं छान आणि ते टाकून घेत आहे. तर चम्मचच्या सहाय्याने हे ना फिरवून घ्यायचं आहे, कारण की हाताला गरम लागते त्याच्यामुळे. तर बघा, मी छान अशी फिरवून घेतलेली आहे चम्मचने आणि आता हाताने फिरवून घेणार आहे, मिक्स करणार आहे याच्यामध्ये. आणि जे आपण गुळाचं पाणी केलं होतं ना, ते थंड व्हायला बाजूला ठेवायचं आहे. त्याच्या आधी मी इथे जिरे टाकून घेत आहे. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे फ्रेंड्स, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं नाही टाकलं तरी चालेल. आणि बघा, हे गुळाचं पाणी मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आणि बघा, आता हे मी जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं टाकून हे मिक्स करून घेते. तर एकदम पातळ भिजवायचं नाही आहे हे पीठ, घट्टसरच राहू द्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी हे पीठ भिजवून घेतलेले आहे आणि घट्ट आहे छान. तर आता आपण याला 15 ते 20 मिनिटासाठी आराम करायला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटे झाल्यानंतर बघू शकता पीठ ना छान म्हणजे नरम झालेलं आहे. याला परत आपण ना मळवून घेऊया आणि एवढंच घट्ट भिजवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. आणि याचे ना छोटे छोटे 4 आकारामध्ये गोळे करून घ्यायचे आहे. तर बघू शकत असाल तुम्ही, असे मी 4 आकारात गोळे करून घेते. आणि एक एक करून ना आता आपल्याला छान अशी याची ना पोळीसारखी लाटून घ्यायचं आहे. या गोळ्याला चकती करून घ्यायची आहे. तर बघा, मी पोळपाट ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अशी गोल गोल करून घेत आहे हाताच्या सहाय्याने. आणि बघा, आपल्याला इथे पीठ वगैरे काहीही वापरायचं नाही आहे, ना पीठ वापरायचं आहे नाही तेल वापरायचं आहे. फक्त आपल्याला असं गोल गोल करून ना ही पूर्ण अशी छान पोळीच्या आकारामध्ये करून घ्यायचं आहे. पण तेवढंही पातळ करायचं नाही, पोळी एकदम पातळ असते आपली, तर त्याच्या एवढं पातळ करायला नको. तर हा पदार्थ, ही रेसिपी आहे आषाढ स्पेशल. आषाढामध्ये प्रत्येकाकडे ही रेसिपी होत असते. तर मग मी पण करून बघलेली आहे. आणि बघा मी इथे खसखस लावून घेत आहे, छान अशी खसखस लावून परत त्याच्यावरून गोल फिरवून घेत आहे, म्हणजे खसखस छान अशी त्याच्यामध्ये स्प्रेड होते. आणि बघा अशी मी पोळी करून घेतली आणि आता चाकूच्या सहाय्याने हे कापून घ्यायचं आहे. तर आकार तुम्ही छोटा मोठा देऊ शकता. मी बघू शकता तुम्ही इथे मी थोडासा मोठाच आकार घेतलेला आहे. आणि आता याला बघा आपले शंकरपाळे कसे असते त्या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. तर याला तर कोणी कोणी कापण्यासुद्धा म्हणतात. तर बघा आणि छान मी कापून घेत आहे. अशाच प्रकारे मी हे सगळ्या kapnya कापून घेते व्यवस्थित. आणि फ्रेंड्स खूप छान लागते ही खायला, टेस्टी, अगदी तोंडात टाकताच विरघळून जाणारी ही रेसिपी आहे. बिस्किटासारखी होते आणि छोटे बाळ तर आवडीने खाते जर काही नसेल खात तर. आणि गूळ हे छान हेल्दीच असते साखरेपेक्षा केव्हाही. तर तुम्ही नक्की करून तुमच्या बाळाला द्या आणि तुम्हीसुद्धा खा. आणि ही रेसिपी स्पेशल आषाढामध्ये केली जाते. तर आता छान अशी आकाडी वगैरे आहे, तर तुम्हीसुद्धा करा, खूप भारी लागते. बघू शकता याचा आकार आणि त्याला खसखससुद्धा खूप छान लागलेली आहे. तर मी इथे ना अर्धे तळून घेतलेले आहे आणि अर्धे बाकी आहे. तर तुम्हाला दाखवतो याची जाडी बघा, एवढी जाडी ठेवून घ्यायची आहे. तर हे गुळाच्या पाण्यामधील आहे, फक्त गव्हाचं पीठ आणि गुळाचं पाणी घ्यायचं आहे. आणि बघा एवढी छान रेसिपी होते ना ही, खूप भारी लागते खायला. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि बघा मी एक घाणा काढला होता, तळला होता, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडी खसखस तुम्हाला पडून दिसेल तेलामध्ये. तर आता बाकीच्या जे kapnya आहे ना ते छान अशा मी मीडियम गॅसवरती ना तळून घेते. चम्मचच्या सहाय्याने आपण जो झारा असते ना त्याच्या सहाय्याने याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हलक्या हाताने ते मोकळ्या होणार. तर बघा मी जशी फिरवत आहे ना एकदम हलक्या हाताने, तसंच तुम्हीसुद्धा फिरवून घ्यायचं आहे आणि मग ते मोकळे होऊन जाणार छान. तर स्मेल एवढा भारी येत आहे ना, कारण की त्याच्यामध्ये गूळ आहे, त्याच्यामुळे स्मेल खूप छान येतो गुळाचा. आणि खायलासुद्धा खूप भारी लागते, एकदम खुसखुशीत कुरुम कुरुम याचा खूप भारी टेस्ट असते. तर नक्की ट्राय करा फ्रेंड्स. अशाच प्रकारे मी ना सगळ्या जे kapnya आहेत ते तळून घेते आणि छान अशा तुम्हाला दाखवते मी.
तर बघा फ्रेंड्स, किती छान असे निघालेले आहे ह्या. आणि परत मी नेक्स्ट सेकंड घाणासुद्धा टाकून घेतला आणि बघा हलक्या हाताने फिरवून घेत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगायलासुद्धा विसरू नका रेसिपीज कशा असतात आणि कशा नाही. तर आणि खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे वेट लॉससाठी, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये कितपत छान रेसिपी करता येईल हे सुद्धा टाकलेले आहे. तर नक्की एकदा चेकआउट करायला विसरू नका माझे चॅनल. आणि व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत आला आणि बघूनच घेतला आहात तर एक सबस्क्राईब करा. कुठेतरी तुम्हाला पाहायला छान वाटलं असेल तर प्लीज प्लीज एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर बघा खूप छान अशा ह्या kapnya झालेल्या आहे आणि याचा आवाज पण खूप भारी येत आहे. आवाज मला घ्यायचा राहून गेला. तर बघा मी तुम्हाला ना तोडूनसुद्धा दाखवते. याला खसखस लावलं ना खूप भारी लागते, तोंडात टाकताच विरघळून जाणारी ही रेसिपी आहे. तर बघा जवळून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा हे अगदी बिस्किटासारखीच झालेली आहे ही कापणी. तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, खूप इझी रेसिपी आहे. फक्त गव्हाचं पीठ पाहिजे, गूळ पाहिजे, हे तर सगळ्याच्या घरी असतेच असते. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते. तर परत मी भेटते अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.